जानेवारी ते डिसेंबर या वर्षभरात जिल्हा रुग्णालयात एकूण आठशे एकोणीस महिलांच्या प्रसूती झाल्या आहेत. त्यात चारशे एकोणीस मुलींना तर चारशे दोन मुलांना महिलांनी जन्म दिला आहे. जिल्हा रुग्णालयातील या जन्मदराच्या आकडेवारीत मुलींचा जन्म अधिक असल्याचं दिसून आलं आहे. यात विशेषतः एकाही नवजात बालकाचा मृत्यू झाला नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी कौतुक केलं आहे.
मी डॉक्टर दत्ता देगावकर, जिल्हा शल्यचिकित्सक, आपणास निवेदन देऊ इच्छि आपलं प्रतिपादन करू इच्छितो की जिल्हा रुग्णालय धुळे व महिला रुग्णालय धुळे या संयुक्त दोन्ही संस्था एकत्रितरित्या काम करत असतात. जानेवारी दोन हजार चोवीस ते आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या एका वर्षामध्ये जिल्हा रुग्णालय धुळे येथे एकूण आठशे एकोणीस प्रसूती झालेल्या आहेत. त्यापैकी चारशे दोन पुरुष बालके असून चारशे एकोणीस स्त्री जातीचे स्त्री कन्या यांचा जन्म झालेला आहे. अशा पद्धतीनं या जिल्हा रुग्णालयात आठशे एकोणीसपैकी चारशे एकोणीस स्त्री कन्यारत्नांचा जन्म झालेला आहे. आपल्या इथे लिंगोत्तर प्रमाण जे आहे, सेक्स रेशो आहे, तो इथं चांगल्या पद्धतीने इथे झालेला आहे. या वर्षभरात एकही बालकाचा इथे मृत्यू झालेला नाही, हे विशेष. सर्व अधिकारी व कर्मचारी आणि अधिपरिचारिका हे सर्व रात्रंदिवस मेहनत करत आहेत. आपल्या रुग्णालयाचे काम वरचेवर वाढत आहे. या निमित्तानं सर्वांना सर्वांचं मी इथे हार्दिक अभिनंदन करतो.
वर्षभरात झालेल्या प्रसूतीमध्ये महिलांनी मुलांच्या तुलनेत मुलींना सर्वाधिक जन्म दिल्याची माहिती समोर आली आहे. शहरासह शहरालगत असलेल्या ग्रामीण भागातल्या अनेक गरोदर महिला प्रसूतीसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल होत असतात. अशातच सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलांचा जिल्हा रुग्णालयाकडे अधिक ओढा असतो. जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची मेहनत आणि कर्मचाऱ्यांची साथ या समीकरणावर प्रसूतीसाठी आलेल्या महिलांनी मुलांच्या तुलनेत मुलींना अधिक जन्म दिला आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालयाचा मुलींच्या जन्मदराबाबतचा स्ट्राईक रेट चांगला असल्याचं आकडेवारीतून माहिती समोर आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळेकरांना नवीन वर्षाची ओम श्री ग्रुपच्या वतीने रामकथेची पर्वणी लाभली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आंतरराष्ट्रीय कथाकार राम भद्राचार्य यांच्या सुमधुर वाणीतून शहरातल्या दसरा मैदानजवळील खानदेश गौशाळेच्या मैदानावर एक जानेवारी ते आठ जानेवारी दुपारी तीन ते सहा या दरम्यान रामकथा आयोजित करण्यात आली आहे. या रामकथेची सुरुवात उद्या शहरातून निघणाऱ्या शोभायात्रेनंतर होणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. भला मोठा सभामंडप, सर्वत्र रामनामाचा जप, राम बजरंगबली यांसह मोठ्या आकारातील शिवलिंग या रामकथेचा आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. या रामकथेसाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आयोजकांनी सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवले आहेत. तसेच रामकथेसाठी येणाऱ्या भक्तांसाठी भोजनासह निवासाची देखील सोय आयोजकांच्या वतीने करण्यात आली आहे. एकंदरीतच या रामकथेची आतुरता शहरासह जिल्ह्यातल्या रामभक्तांना लागून आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. दाट धुक्यात धुळे हरवलं असल्याचं पाहायला मिळालं आहे. सकाळच्या सत्रातील या मनमोहक दृश्यामुळे जणू धुळ्यावर धुक्याची चादरच पसरल्याचं दिसून आलं आहे. सध्या धुळे शहरासह जिल्ह्यात गुलाबी थंडीचं वातावरण जरी कमी झालं असलं तरी धुक्याने मात्र धुळे शहराला पूर्णपणे व्यापून टाकलं आहे. या दाट धुक्यांमुळे वाहन देखील दिसत नसल्याचं समोर आलं आहे. तर या मनमोहक दृश्याचा सकाळच्या सुमारास आनंद घेताना देखील व्यायामप्रेमी दिसून आले. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मुंबई आग्रा महामार्गावरील आनंद क्रेनच्या बाजूला असणाऱ्या एका बाईक सर्व्हिस स्टेशनच्या गोडाऊनला मध्यरात्रीच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली होती. आग लागल्याची माहिती प्राप्त होताच मनपाच्या अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी पोहोचत पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणली आहे. नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही. अग्निशामक दलाच्या तात्काळ प्रतिसादामुळे मोठा अनर्थ टळला आहे. दोन बंबांच्या साहाय्याने सर्व्हिस स्टेशनच्या गोडाऊनमधली आग पूर्णपणे विझवण्यात आली आहे. या आगीमध्ये सर्व्हिस स्टेशनच्या मालकाचं नुकसान झालं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नेर प्राथमिक आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करा अशा मागणीचे निवेदन नेरसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून आमदार राम भदाणे यांना देण्यात आले आहे. यावर आमदारांनी देखील ग्रामस्थांना सकारात्मक असा प्रतिसाद दिला आहे. नागपूर सुरत महामार्गावर प्रमुख बाजारपेठेचे व सुमारे चाळीस हजार लोकवस्तीचे नेर हे गाव आहे. येथील आरोग्य केंद्रावर नेरसह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिक वेगवेगळ्या उपचारासाठी येत असतात. त्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून नेर प्राथमिक आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
आज धुळे ग्रामीणचे नवनियुक्त आमदार माननीय रामदादा भदाणे यांना धुळे प्रा नेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रा जिल्हा ग्रामीण रुग्णालय होण्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण नेर हे चाळीस हजार लोकवस्ती संख्येचं गाव असून धुळे तर साक्री आणि याच्यामध्ये नेर गाव येत असून अनेक ॲक्सिडेंट होतात आणि नेरच्या आजूबाजूला ते खंडला असो, शिरदाणे असो, अक्कलपाडा असो, चिचखेडे असो, लोहगड, लोणखेडी, उबर, नांद्रे, पिंपरखेड, आकलाड, मोराणे, चौगाव, कुसुंबा असे अनेक गावं येत असतात. आणि ऐन टायमाला जर कुठं सिरियस पेशंट राहिलं तर डायरेक्ट धुळ्याला पाठवता पाठवता म्हणून आम्ही एक आमदार साहेबांना विनंती केली आहे की आपण आरोग्यमंत्र्यांना पाठपुरावा करून नेर येथे ग्रामीण रुग्णालय मंजूर करावे अशी विनंती आज रोजी आम्ही केलेली आहे.
या प्रसंगी आकलाड येथील सरपंच अजय माळी, आनंदखेड्याचे सरपंच तुळशीदास आहिरे, संजय सैंदाणे, भूषण पाटील, राजधर अमृतसागर, शरद पाटील, सागर देवरे आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकमसह रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
शिंदखेडा येथील जनता विद्या प्रसारक संस्थेच्या जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या सीमा शशिकांत बैसाने यांच्या एकोणचाळीस वर्ष सेवा करून सेवानिवृत्ती झाल्यानंतर सेवापूर्ती कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेच्या संचालक मंडळासह आप्तेष्ट नातेवाईक, शिंदखेडा व वायपूर येथील कर्मचाऱ्यांकडून मोठा त्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ संचालक गोरख राघो पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होती. यावेळी संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील, सचिव मीरा मनोहर पाटील, देवेंद्र पोपटराव बोरसे, प्राध्यापक जितेंद्र पाटील, माजी नगराध्यक्ष रजनी वानखेडे, गटनेते अनिल वानखेडे, माजी नग उपनगराध्यक्ष भिला पाटील, गट शिक्षणाधिकारी डॉक्टर सी के पाटील, गट समन्वयक सी जी बोरसे, माजी प्राचार्य एम डी बोरसे, प्राध्यापक R K Pawar, R H Bhamre, पर्यवेक्षक यू पी देसले, उत्सव समिती प्रमुख एस ए पाटील, वरिष्ठ लिपिक किशोर किशोर पाटील यांच्यासह शशिकांत बैसाने, अरुण बैसाने, सुषमा बैसाने, अनिल बैसाने, सुनीता बैसाने, अनिकेत बैसाने, सोनाली बैसाने, अमय बैसाने आदी उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून श्रीमती एस एस बैसाने यांनी आपल्या एकोणचाळीस वर्ष सेवा केलेल्या कार्यकाळात अनेक आठवणींना उजाळा देत प्रामाणिक सेवा केल्याचा दाखला देत सेवानिवृत्ती नव्हे तर जीवनाची नवी आवृत्ती आता सुरू झाली आहे असे गौरवोद्गार काढले आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जनता विद्या प्रसारक संस्थे, जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय तसेच गायत्री माता प्राथमिक विद्या मंदिर यांच्या सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
ज्या इच्छा अपेक्षा आहेत त्या खरोखरच पुढे पण पूर्ण होतील. अवघ्या जुलै ते डिसेंबर या सहा महिन्यामध्येच भाऊसाहेबांनी जवळजवळ या शाळेची कायापालट करून टाकली. शाळेला रंग देण्यापासून तर smart T V, C C T V कॅमेरे अशा प्रकारे, कारण की विद्यार्थ्यांना, शिक्षकांना नवीन नवीन शिकण्यासाठी नेहमी भाऊसाहेब प्रेरणा देत असतात आणि अशा प्रकारे या शाळेची प्रगती भरभराटीत जावो अशी मी सुद्धा परमेश्वराजवळ खूप खूप प्रार्थना करते. आणि भाऊसाहेबांचं जे स्वप्न आहे की त्यांची संख्या अवघ्या पाच वर्षामध्ये दोन हजारपर्यंत पोचावी, ते त्यांचं पूर्ण व्हावं अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करते.
भाऊसाहेब, माझ्या सहकाऱ्यांविषयी सांगायचं म्हटलं तर आपले सहकारी अतिशय कर्तृत्वान आहेत, अतिशय हुशार आहेत. तुमची जी त्यांना प्रेरणा मिळत असते त्या प्रेरणेतून ते बरोबर मार्ग काढत असतात आणि तुमच्या प्रेरणेला ते साथ देत असतात. माझ्या सहकारी बंधूंना सुद्धा मला एक सांगायचं आहे की निष्ठा, प्रामाणिकपणा, समर्पण हे गुण आपण अंगीकारले पाहिजेत. आव्हाने येतीलच, त्यांचा सामना करण्याची ताकद तुमच्यात आहे आणि आपल्या कामावर प्रेम करा, आदराने वागा, नवीन नवीन जे येईल ते शिकण्यास तयार राहा. आणि अशा प्रकारे जसं जसं भाऊसाहेब तुम्हाला नवीन नवीन प्रेरणा देत जातील ते शिकून विद्यार्थ्यांची, शाळेची, संस्थेची, तुमची सुद्धा सगळ्यांची प्रगती करा एवढीच मी अपेक्षा करते. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी माझ्या सगळ्या शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींना खूप खूप तुम्हाला चांगलेच यश मिळत राहो, तुमची खूप खूप प्रगती होत राहो या संस्थेची, शाळेची, अशी तुम्हाला शुभेच्छा देते. अजून एकदा.
प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.